नमस्कार, वेदांत ज्ञानामृत या चॅनेलच्या मंचावर तुमचं मनापासून स्वागत. कारण की मागील व्हिडिओला दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे आज तुमच्यासमोर येण्याचं सद्भाग्य मला लाभलं आणि या आपल्या या वेदांत ज्ञानामृताच्या मुख्य विषयानुरूप चर्चा करावी आणि त्याचा उद्देश तुमच्यासमोर मांडून आपण आपल्या कार्याला सुरुवात करावी हा मनी उद्देश ठेवून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. खरं तर आजचा विषय कोणता घ्यावा हा एक प्रमुख प्रमुख प्रश्न माझ्या मनामध्ये होताच आणि जसं की आपण आपल्या चॅनलची सुरुवात या चतुर्थीच्या माध्यमातून, गणरायाच्या चतुर्थीच्या माध्यमातून आपण केली आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा, म्हणजे कुठल्याही विघ्न आपल्याला या पुढील कार्यामध्ये येऊ नये यासाठी आपण गणपतीरायाला प्रार्थना केली. तसं आपला चॅनलचा जो मुख्य विषय आहे, अध्यात्माची जी यात्रा आहे, भक्तीची जी यात्रा आहे, ती सत्यमार्गानं आणि ईश्वरापर्यंत कसं लवकरात लवकर आपण जाण्यासाठी सत्यमार्गाचा, योग्य मार्गाचा आपण वापर करायचा आहे आणि तो कसा जायचा याची आपण एक चर्चात्मक काही गोष्टी आपण तुमच्यासमोर मांडत मांडत आपण भक्ती मार्गाला त्या ईश्वराला प्राप्त करून घ्यायचा आहे. सांगायचा मुद्दा असा की आजचा जो चॅनलचा जो विषय, मुख्य विषय आहे की जसं की आपल्याला आता सध्या गणपतीरायाचं आगमन झालं, गणपतीराय आपल्या घरामध्ये आले आणि हे सगळं करत असताना ज्या पद्धतीनं आपल्याला असं असं वातावरण निर्माण झालंय की भक्तीचा महापूर आलाय की काय. खरं सांगायचं म्हटलं तर खरं तर ह्या गोष्टीवर कोण बोलत नाही, पण ह्या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत, कारण की सत्य ते सत्य असतं, हो का, नाटक ते नाटक असतं आणि हे नाटक हे वेळ खाणार असतं समाजासाठी, आपल्यासाठी आणि सर्वांसाठी. म्हणून नाटकात हा वेळ वाया जात असतो आणि आणि असा वेळ भक्ती मार्गातले जे साधक असतात त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा असतो, कारण की नाटकामध्ये वेळ जात असतो, तो वेळ वाया जात असतो, पण भक्ती मार्गातले साधक असतात ते कधीही वेळ वाया घालवत नाहीत. म्हणून मला तुम्हाला याविषयी बोलण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत, पण आपल्या व्हिडिओच्या छोट्या छोट्या काही प्रमुख गोष्टीवर बोलून आपण पुढे जाणार आहोत. जसं की सध्या चाललेली जी गणपतीची जी यात्रा असते, संकीर्तन यात्रा असते, त्याच्यामध्ये भयानक वाद्य निर्माण केलेले आहेत, वाजव वाजवतात आणि भयानक तिथे एवढा कर्कश आवाज आणि सगळं वातावरण बिघडवून टाकतात. आकर्षक रोषणाई की ज्याची काय आवश्यकता नाही.
डी जेची जी गाणी लावली लावली जातात, अश्लील गाणी लावून त्याच्यावर नाचतात पोरं. खरंच हे गणरायाची आराधना आहे का, गणपतरायाची खरीच भक्ती आहे का? तर वास्तविकतेमध्ये शास्त्राने या सगळ्या गोष्टी निषिद्ध मानलेल्या आहेत. खरं तर आपण या गणपती देवाला ज्यावेळेस घरी आणत असतो आणि घरी आणत असताना ते एक मांगल्य आहे, ते एक विघ्नहर्ता आहे, तो देवांचा देव गणाधिपती आहे. आता त्याचं पूजन किंवा त्याची स्थापना, त्याच्या पाठीमागचा उद्देश, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या शास्त्रातून याच्यातून सगळ्या माहिती करून घेतल्या पाहिजे त्या. आणि जर त्या माहिती नसल्यामुळे हे सगळे गोंधळ होतात. मग साहजिकच आपण भक्ती करत असतो, पण त्याचा लाभ ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. ज्ञानेश्वर महाराज फार सुंदर सांगतात. त्यांनी तर या गणरायाची तुम्हाला एक पत्ताच दिला की याला गणरायाची भक्ती करायची कशी. ज्ञानेश्वर महाराज गणरायाला ज्ञानेश्वरीच्या प्रथम स्थानी मानतात. कशा पद्धतीनं ते ते गणरायाची आराधना करतात पहा. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधार जोजी. सांगायचा मुद्दा की ज्ञानेश्वर महाराजांनी फार सुंदररित्या गणराया कशा पद्धतीने तुमच्या आत्मस्वरूपात आहे आणि तो प्रगट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या अज्ञानातून निवृत्त व्हावं लागेल आणि मगच तो तुमच्या अर्थांना प्रकाश किंवा उजाळा देईल. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की खरंच तो या आपल्याला उजाळा देणार असल्यामुळे तुमच्या बुद्धीमध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरवणार आहे. आणि खरी अडचण हितच असते की आपलं जोपर्यंत अज्ञानाला अज्ञान जे आहे ते जोपर्यंत आपल्यातून निघून जात नाही तोपर्यंत खरा ज्ञानाचा खरा प्रकाश तुम्हाला दिव्यतेकडे घेऊन जाणारा जो प्रकाश आहे त्याची वाट मोकळी होत नाही. म्हणून गणपतीची आराधना करत असताना तुम्ही गणपतीची आराधना करत असताना त्याच्या पाठीमागचा हेतू, त्याचं त्याचं जे कार्य आहे, त्याचा जे अवतार आहे, त्याच्या ज्या लीला आहेत ह्या समजून घेतल्या पाहिजेत. हा मुख्य उद्देश आज मला तुम्हाला सांगायचा होता. आणि खरंच आपण भक्तिमार्गामध्ये गणपतीची आराधना करत असताना आपण कशा पद्धतीनं भक्तिमार्ग केला पाहिजे, आपण ही सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पहा पहा पाहणार आहे.
ही सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण की गणपतीची आराधना कशी करावी, त्याची प्रसन्नता प्राप्त कशी करावी, यासाठी मी काही गूढ गुप्त मंत्रसुद्धा तुम्हाला त्यावेळेस सांगणार आहे. आणि त्या आराधनेतून कशा पद्धतीनं त्याच्यासमोर बसायचं, कशा पद्धतीनं आसन लावायचं, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत आहेत कुठल्या प्रक प्रकारेचं मंत्रपठण करायचं, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तरी आज या व्हिडिओ च्या शेवट मी तुम्हाला हे सांगेन की गणरायाची आराधना करताना करत असताना तुम्ही तुमचा विवेक जागृत करून खरंच गणराया प्रसन्न होईल अशीच आराधना करावा. आणि ही सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.